नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. वेतन थकबाकीच्या मुद्द्यावरून धुळ्यात एसटी कर्मचाऱ्यांनी केले विभाग नियंत्रण कार्यालयासमोर आंदोलन. मुंबईतील आझाद मैदानावर सुरू असलेल्या बेमुदत धरणे आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी धुळे विभाग नियंत्रण कार्यालयाबाहेर आज एसटी कर्मचाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करीत एल्गार पुकारला. शासनाने यापूर्वी मान्य केलेल्या आर्थिक मागण्यांची तातडीने अंमलबजावणी करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. दरम्यान वेतनवाढीची थकबाकी, महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि 15,000 रुपये दिवाळी भेट यासारख्या प्रमुख मागण्यांवर एसटी कर्मचारी ठाम आहेत. मात्र ऐन दिवाळी तोंडावर आलेली असताना आणि शाळांना सुट्ट्या लागत असल्याने या आंदोलनाने प्रवाशांची चिंता वाढवलेली आहे. दरम्यान सणासुदीसाठी गावी जाणाऱ्यांची मोठी गर्दी होणार असल्याने कर्मचाऱ्यांनी आंदोलन तीव्र केल्यास वाहतूक व्यवस्थेवर गंभीर परिणाम होऊन प्रवाशांची मोठी गैरसोय होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान मागण्या मान्य न झाल्यास यापेक्षा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा आज एसटी कर्मचाऱ्यांनी दिला असून त्या संदर्भात आज एसटी कर्मचाऱ्यांच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करीत आंदोलन करण्यात आले. दरम्यान यावेळी कर्मचारी मोठ्या संख्येने आजच्या या आंदोलनात सहभागी झाले होते.
आमच्या ज्या मागण्या मान्य केलेल्या होत्या, जसं महागाई आमची 5 वर्षापासूनचा महागाईचा फरक थकीत आहे, HRAचा इन्क्रीमेंटचा 1% साधारणतः 4 वर्षाचा बाकी आहे आणि कोर्टाने महागाई भत्त्याचा फरक 3 महिन्यामध्ये द्यावा असं निर्णय होऊन सुद्धा गेल्या 1.5 वर्षापासून तो देखील देण्यात आलेला नाही. अजून महागाईचा फरक आणि वाढ केलेली 6,500 रुपये ती फक्त 5 हप्त्याची दिलेली आहे. तो सगळा फरक बाकी राहिलेला आहे, तो लवकरात लवकर देण्यात यावा अशी आमची प्रमुख मागणी आहे.